ओ अर्पिता ताय, काय करायला लागला तसलं चपाती केल्यावर?
काय झालंय? अहो पवनचे पप्पा काय करत माहितीये का?
हा
अशी गोल चपाती लाटायची आणि काय करायचं, अशी एक रेष पाडायची, असे चार भाग करायचे, भाग करायचे चार,
हा, चपाती लाटून काय करायचं? चार भाग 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 करायचं, भाग, हा भाग करायचं, भाग.
चार भाग करून परत एक एक हे घ्यायचं, त्या साच्यात घालायची एक, त्यात बाकुरा भरायचा, परत करंजी करायची. तर मित्रांनो मी तसंच केलं बघा, तुम्हाला दाखवते हो का.
म्हणजे करंजी खायला भेटणार आहे आज. करंजी केली तू, वा वा वा, छान छान.
हो का, हो का, अशी करंजी होती. मग
ह्याच्यावर काय उंदराने कुरतलंय काय?
ते साच्यातनं घालून काढले त्याच्यामुळे ते दिसतंय.
म्हणजे काय मला ती कुरतलले नाही म्हणून विचारलं तर तू का नाही?
अहो हो काही हाय का असं, ही बरोबर नाही ना वाटत हे असं केल्यावर.
हा, म्हणजे ह्याला डिझाईन नाही म्हणायचं आणि त्याला डिझाईन हाय म्हणायचं. मग असं सांग की डिझाईन साठी ती कोरलंय म्हणून तसं.
म्हणून मग आम्ही एक परात भरून करणार आहे करंज्या. आता अख्खी दिवाळी गेली तरी करंज्या खायला मिळाल्या नाही, तर म्हणून दिवाळीच केल्यासारखे वाटले नाही. मग एवढं मस्त 4 किलोचं लाडू केलं होतं, पण तरी सुद्धा त्याचा सत्यानाश करून टाकले.
तू तसं लाडूच केले असतील तर
तसं नाही, सासूबाई म्हणल्या करंजेच केलं नाही ते म्हणून लागल्या त्या वरडायला.
मग काय म्हणले? मग तू करायला बसली होय करंजी आता.
मग काय म्हणलं, आधी ती करंजेच करून खायला घालती म्हणलं सगळ्याला, म्हणून करंज्या करायला सपक केले त्या, नुसताच कूट भरलाय त्यात, आणि करंज्या करायच्या करंज्या करायच्या म्हणून लागली ती नाचायला.
गोड केले ते का पण आता? कुठं भरलाय? अगे तसं असतं वय जिनतीच.
का
त्याला करंजा करायचं म्हणल्यावर छान प्रेमानं करंजा करावं लागते त्या.
मला अशा जमते त्या, कुणाला सांगायचं त्याला सांगा जाऊन, मला काय घेणं देणं नाही त्यांच्या वाचून.
असं असं म्हणते होय.
हा
बर बर, असू दे. करंजी तर करंजी सारखी होईल ना पण नाही.
नाही, माझ्यासारखी होईल, माझ्यासारखी.
आता तू राग आलेला सुरात आहे म्हणून म्हणलं ग, ती पण रागावून एखादं टम होऊ नये.
तुम्ही तर माझ्या बोलूच नका.